कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. जगबुडी नदीमध्ये गणपती विसर्जनावेळी वाहून गेलेल्या इसमाचा मृतदेह सापडला. अखेर बारा तासांच्या शोधानंतर मिळाले यश. पालीमधील अंबिके कुटुंबाचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव. जागतिक वारसा दर्जा मिळालेल्या किल्ल्यांचा देखावा, देखाव्याच्या मार्फत गडसंवर्धन आणि इतिहास जपण्याचे आवाहन. खेड शहरातील प्रसिद्ध ऋषभ ज्वेलर्समध्ये धक्कादायक चोरीची घटना. चार महिलांच्या टोळीने सोन्याचे मंगळसूत्र हातचलाखीने केले लंपास. आणि उरण तालुक्यात पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत पतीने केला थरारक खून. धक्कादायक घटनेने उरण परिसरात उडाली एकच खळबळ. आता पाहूया सविस्तर वृत्त. दीड दिवसांच्या गणपतीच्या विसर्जनावेळी खेड तालुक्यातील भोस्ते पाटीलवाडी येथे एक दुर्दैवी घटना घडली. मंगेश पाटील हा तरुण विसर्जनाच्या वेळी जगबुडी नदीत वाहून गेला. त्याच्यासोबत आणखी तीन जण नदीच्या प्रवाहात ओढले गेले होते. मात्र तिघांना वेळेत बाहेर काढण्यात यश आले, तर मंगेश पाटील याचा पत्ता लागत नव्हता. गेल्या तब्बल बारा तासांपासून त्याच्या शोधासाठी विसर्जन कट्टा, खेड रेस्क्यू टीम, खेड नगरपालिका अग्निशामक विभाग आणि एन डी आर एफचे जवान यांनी संयुक्त मोहीम हाती घेतली होती. खेड नगरपालिकेची बोट, एन डी आर एफच्या दोन बोटी आणि पोलीस प्रशासनाची एक बोट अशा चार बोटींच्या सहाय्याने नदीपात्रात मोठ्या प्रमाणावरती शोधकार्य सुरू होते. या मोहिमेत विसर्जन कट्ट्याचे अध्यक्ष संतोष शिंदे, सदस्य साहिल बुटाला, साईराज साळवी, साईराज खेडेकर, समाधान शिंदे, अविनाश शिंदे, रोहन पाडाळकर, ज्ञानेश भोसले, सूरज शिगवण तसेच खेड रेस्क्यू टीमचे अध्यक्ष बुरान टांके व सदस्य बाशिद सुर्वे, रहीम सहीबोले आदींनी अथक प्रयत्न केले. अखेरच्या प्रयत्नानंतर बुडालेल्या मंगेश पाटील याचा मृतदेह शोधून काढण्यात यश आले. या घटनेने भोस्ते परिसरासह खेड तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
पालीतील अंबिके कुटुंबियांनी यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करताना इतिहास आणि सामाजिक संदेशाचा सुंदर संगम साधला आहे. गजर गणरायाचा सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेचा या संकल्पनेतून यांनी जागतिक वारसा दर्जा मिळालेल्या बारा किल्ल्यांची आकर्षक प्रतिकृती उभारली आहे. या किल्ल्यांमध्ये महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक किल्ल्याचा समावेश आहे. या देखाव्यात छायाचित्रांसह माहिती, किल्ल्यांच्या वारसा प्रवासाची कहाणी आणि संवर्धनाची गरज अधोरेखित केलेली आहे. शिवबाचे जन्मस्थान शिवनेरी गाथा, तुमच्या चरणाशी नतमस्तक बाप्पा मोरया माझा माथा अशा काव्यपंक्तींनी वातावरण भारावलेले असून अभ्यासपूर्ण ऑडिओद्वारे प्रत्येक किल्ल्याचा इतिहास समजतो. जुने किल्ले नवी दिशा, इतिहासाची जपूया प्रतिष्ठा या घोषणेसह अंबिके कुटुंबियांनी गडसंवर्धनाचे आवाहन केले आहे. शाडू मातीची गणेश मूर्ती आणि पर्यावरणपूरक साहित्यांच्या वापरातून त्यांनी पर्यावरण संवर्ध संवर्धनाचाही संदेश दिलेला आहे. हा देखावा पाहणाऱ्यांना अभिमान, प्रेरणा आणि आनंदाचा त्रिवेणी संगम पाहायला मिळतो.
नमस्कार, मी राजेंद्र अंबिके. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा मी इथे देतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पर्यावरणपूरक आणि ऐतिहासिक असा देखावा साकारलेला आहे. आपण बघत असाल यामध्ये उत्सव गणरायाचा, सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. आणि या अंतर्गत यावर्षी आपल्या भारतातील ज्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा समितीने मानांकन दिलेलं आहे तोच विषय घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही विविध विषय घेऊन इथे येतो. याच्या आधी आम्ही बालसुरक्षा असेल, स्वच्छता ही सेवा असेल, कचरामुक्ती असेल, स्त्रीभ्रूण हत्या असेल, जलसुरक्षा असेल यासारखे विविध विषय हाताळलेत आणि ह्या वर्षी हा ऐतिहासिक देखावा साकारताना आम्हाला निश्चितच अभिमान वाटतोय. हा देखावा अंतर्गत आम्ही जे बारा किल्ले आहेत यामध्ये महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूमधील एक असे एकूण बारा किल्ल्यांना जो जागतिक वारसा समितीने म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईटने जो मानांकन दिलेला आहे त्याची माहिती तीही सचित्र देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची संदर्भ ओळख आणि त्याचबरोबर ते सगळे बारा किल्ले आम्ही इथे साकारलेले आहेत. त्याचबरोबर हा जागतिक वारसा समितीचा जे बारा किल्ले निवड झाले त्याचा प्रवास नक्की कसा झाला आणि हा दर्जा मिळाल्याने नक्की कोणता फायदा आपल्याला होणार आहे हा देण्याचा आणि आपले जे बारा गडकिल्ले आहेत ते संवर्धित करण्याचा आणि त्याचबरोबर आपली जबाबदारी काय आहे इथे आणि तो वाचवण्याचा आणि सर्वांनी पर्यावरणपूरक जतन करण्याचा हा संदेश देण्याचा अंबिके कुटुंबाचा प्रामाणिक प्रयत्न आहे. चला तर मग साजरा करूया गणेश उत्सवाचा, त्याचबरोबर महाराष्ट्रातील ह्या लष्करी गडकिल्ल्यांचा. धन्यवाद.
पाली सुधागडसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. सालाबादप्रमाणे यंदाही भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या पालीतील निवासस्थानी गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आकर्षक सजावट आणि मनमोहक मूर्तीने भाविकांचे लक्ष वेधले आहे. यावेळी प्रकाशभाऊ देसाई यांनी गणरायाचरणी साकडे घालताना शेतकरी, कष्टकरी, कामगार, लहान थोर नागरिक, सैनिक व देशातील सर्व जनतेचे दुःख संकट दूर व्हावे, सर्वांना सुखसमाधान मिळावे अशी प्रार्थना केली आहे. जगभरात साजरा होणारा हा उत्सव नव्या ऊर्जेचा आणि उमेदीचा संदेश देतो असे ते म्हणाले आहेत. गणेशोत्सवानिमित्त देसाई यांच्या निवासस्थानी धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रम सुरू आहेत. भजने, कीर्तन, आरतींनी वातावरण भारावलं असून मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी हजेरी लावत आहेत.
सर्वप्रथम जगातील सर्व गणेशोत्सव भक्तांना मनपूर्वक या उत्सवाच्या शुभेच्छा. वर्षभर सुखदुःखाच्या जीवनसागरामध्ये वेगवेगळी सुखदुःख सहन करून पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या उमेदीनं, नव्या उत्साहानं प्रत्येक गणेश भक्त हा गणरायाच्या चरणी लीन झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, कोकणातच नव्हे, तर संपूर्ण देशात, जगात, आज अमेरिकेपासून कॅनडापासून सगळीकडे पाहिलं तर गणेशोत्सवाची धूम सगळीकडे आपल्याला पाहायला मिळेल. जगातील सर्वात मोठा सण आणि जगातील सर्वात मोठा उत्सव हा गणेशोत्सवाचा उत्सव असतो. पुन्हा एकदा नवी ऊर्जा घेण्यासाठी बाप्पाच्या चरणी लीन होऊन सर्व मंडळी नव्या उम नवी उमेद प्राप्त करून पुन्हा एकदा नव्या वर्षाला सामोरे जाणार आहेत. तसं पाहिलं तर गणेशोत्सवाच्या आगमनानंतरच नवीन वर्ष चालू होईल असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. माझा जे माझा देश आणि माझे सर्व शेतकरी बांधव, कष्टकरी या सर्वांना सुखशांती लाभो, सुख समाधान लाभो, त्यांनी घेतलेल्या हातामध्ये कामामध्ये यश लाभो आणि दुःखापासून, संकटांपासून या सर्वांना दूर ठेव अशी प्रार्थना मी श्रीचरणी करेन.
गुहागर तालुक्यातील वेळणेश्वर जिल्हा परिषद गटाच्या माजी सदस्या नेत्रा ठाकूर यांची जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नुकत्याच त्या uddhav thackeray गट सोडून कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल झाल्या होत्या. त्यावेळी व्यासपीठावरती मुख्यमंत्री eknath shinde आणि पालकमंत्री उदय सामंत उपस्थित होते. त्याच सभेत सामंत यांनी योग्य वेळी योग्य सन्मान दिला जाईल असे आश्वासन दिले होते. आता त्या आश्वासनाची पूर्तता झाली असून ठाकूर यांची जिल्हा नियोजन समितीत निवड झालेली आहे. याआधी त्यांनी या पदावर काम करताना गुहागर तालुका आणि वेळणेश्वर गटात अनेक विकासात्मक कामे केली आहेत. त्यामुळे याही कार्यकाळात विकासाच्या गतीला चालना मिळेल असा विश्वास समर्थकांनी व्यक्त केला आहे. पालकमंत्री सामंत यांनी दाखवलेला विश्वास त्या सार्थ ठरवतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
लांजा पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सव काळात मोठ्या संख्येने भाविक लांजात दाखल होत असल्याने जिल्हा पोलीस दलाने चोवीस तास चोख बंदोबस्त ठेवला होता. या पार्श्वभूमीवरती पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच होमगार्ड यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वैद्यकीय कॅम्प घेण्यात आला. शिबिरात रक्तदान, शुगर, वजन, ई सी जी अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. पोलीस दल सतत जनतेच्या सेवेत तत्पर असतो, त्यांची तब्येत ठणठणीत राहणं गरजेचं आहे. या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आलाय. शिबिराला पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या माध्यमातून पोलिसांच्या आरोग्य जपणुकीसोबतच सेवा कार्य अधिक सक्षम होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाकाळे येथे गणेशोत्सवानिमित्त महालक्ष्मी मित्र मंडळ मुंबई चाकाळे यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत देण्यात आली. शाळेच्या सर्वांगीण गरजा लक्षात घेऊन शाळेला एक उच्च प्रतीचा संगणक व प्रिंटर भेट देण्यात आला. तसेच पहिली ते सातवी पर्यंतच्या सर्व मुला मुलींना वह्या, पेन, पेन्सिल आणि खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात आले. मुंबई मंडळाचे अध्यक्ष विनायक बाळू चव्हाण, उपाध्यक्ष अनंत चव्हाण, सेक्रेटरी सुधीर धोंडू शिंदे, खजिनदार राजाराम शिंदे, सल्लागार प्रकाश शेलार व इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत तब्बल सत्तेचाळीस हजार रुपये खर्च करून हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला लायन्स क्लब अध्यक्ष शंकर पार्टे, पोलीस पाटील विकास वाडकर, सरपंच श्रद्धा भिलारे, संचालिका हिराबाई पार्टे, शिक्षक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमामुळे चाकाळे शाळेत विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. खेड शहरातील निवाचा चौकातील प्रसिद्ध ऋषभ ज्वेलरमध्ये धक्कादायक चोरीची घटना समोर आली आहे. ग्राहकाच्या वेशात आलेल्या चार महिलांच्या टोळीने सोन्याचे मंगळसूत्र हातचलाखीने लंपास केले. मिळालेल्या माहितीनुसार एका महिलेने अडीच ते तीन ग्राम वजनाचे सुमारे पंचवीस ते तीस हजार रुपयांचे मंगळसूत्र पाहायला घेतले आणि ते हातात ठेवून थेट दुकानातून पळ काढला. तिच्यासोबतच्या तिघी महिलाही लगेच पसार झाल्या. संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. याआधीही खेड रेल्वे स्थानक परिसरात एका महिलेचे मंगळसूत्र व सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या सलग घटनांवरून महिलांची चोरी करणारी टोळी सक्रिय असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. खेड पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून व्यापारी व मौल्यवान वस्तूंची विक्री करणाऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
उरण तालुक्यातील पागोटे गावात पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत पतीने थरारक खून केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. मूळ उत्तर प्रदेशचा व मागील अनेक वर्षांपासून येथे वास्तव्यास असलेल्या पस्तीस वर्षीय राजकुमार साहू हा ट्रक चालक आहे. त्याला पत्नीचे परपुरुषाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. पंचवीस ऑगस्टच्या रात्री पत्नी झोपेत असताना त्याने प्रथम तिचा गळा दाबून जीव घेतला आणि नंतर अंगावरती रॉकेल ओतून पेटवून दिला. या घटनेनंतर तो आपल्या सात वर्षांच्या मुलीला घेऊन पसार झालाय. मात्र पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत उलवे परिसरातून त्याला अटक केली. चौकशीत मुलीच्या साक्षीद्वारे पतीनेच पत्नीचा खून केल्याचे उघड झाले आहे. या धक्कादायक घटनेने उरण परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीत पागोटे गाव आहे. त्या पागोटे गावात राजकुमार राम शिरोमणी साहू, वय पस्तीस वर्ष, धंदा हा चालक होता, ट्रक चालक. हा राहायला मराठी शाळेच्या पाठीमागे घर क्रमांक एकशे सदोतीस येथे तो राहायला होता. तो, त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी होती. लहान मुलीचं वय सात वर्ष होतं. तिचं नाव मी तुम्हाला काही सांगत नाही, ठीक आहे. त्याला त्याच्या पत्नीचे काही बाहेर व्यक्तीशी संबंध आहेत असा संशय होता व ह्या संशयाच्या कारणाने त्याने पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या पूर्वी रात्रीच्या वेळेस बायको झोपलेली असताना तिचा गळा दाबला व तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जाळलं आणि तो आणि त्याची लहान मुलीला घेऊन तो निघून गेला होता. सकाळी वास आल्याने बाजूच्या लोकांनी ते दरवाजा उघडा उघडाच होता, तो व्यवस्थित उघडला आणि बघितलं तर त्या जळालेल्या बाईचं प्रेत तिथे पडलेलं होतं. पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, तात्काळ पोलीस जागेवर गेली. आम्ही सगळी पाहणी केली, चौकशी केली.
त्यानंतर त्याला तात्काळ शोधण्यात आलं. तो आणि त्याची मुलगी उलवे येथे बाहेरगावी निघून जाण्याच्या उद्देशाने गेलेले होते. तिथे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि लहान मुलीकडे व्यवस्थित चौकशी करताना कळालं की तिच्या वडिलांनीच हे कृत्य केलेलं आहे. त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे एकशे तीन कंसात एक प्रमाणे. त्याची पुढील तपास चालू आहे.
रोहा तालुक्यातील यशवंत ग्रामपंचायत धाटाव गावात दीड दिवसांच्या गणरायाला मंगलमय वातावरणात भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. श्री सोनारसिद्ध मंदिरा शेजारील तळ्यात गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करत तब्बल बत्तीस गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. गावातील लहान थोर महिला व मोठ्या संख्येने तरुण वर्ग आपल्या कुटुंबासह विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाला होता. गावाच्या पारावर, वेशीवर तसेच श्री मल्लिकार्जुन मंदिराजवळ भक्तिमय वातावरणात आरत्या घेण्यात आल्या. पावसानेही थोडा उसंत घेतल्याने भजन, गाणी आणि ढोल ताशांच्या तालावरती बाप्पाचा निरोप आनंदोत्सवात साजरा करण्यात आला. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन झाल्यापासून संपूर्ण गावात श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण झाले होते. दोन दिवस बाप्पाच्या सेवेनंतर विसर्जनावेळी काही चिमुकल्यांच्या डोळ्यातून अश्रू झळकले. गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने गावात सुखशांती नांदो अशी सर्व ग्रामस्थांनी प्रार्थना केली. पेण तालुक्यातील गणेश भक्तांनी दीड दिवसांच्या बाप्पाला गुरुवारी भावपूर्ण निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात गावोगावी वाड्यावाड्यातून निघालेल्या मिरवणुकांमध्ये भाविकांनी डोक्यावर गणेश मूर्ती घेत वाजत गाजत विसर्जन स्थळी प्रस्थान केले. भजन, बेंजो आणि वाद्यांच्या तालावरती भक्तांनी नृत्य करीत नदी तलावावरती पोहोचताच सामूहिक आरत्या घेण्यात आल्या. आधी बुधवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाचे आगमन झाले होते. केवळ दीड दिवसांच्या मुक्कामानंतर झालेल्या निरोपावेळी भक्तांच्या डोळ्यामध्ये पाणी तर ओठांवरती बाप्पाच्या जयघोषाचा गजर होता. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता, तर पेण नगर परिषदेने स्वच्छता मोहीम आणि भाविकांसाठी मदत केंद्र उभारले होते. पेण तालुक्यातील सर्व विसर्जन स्थळांवरती उत्साह आणि भक्तिभावाचे वातावरण अनुभवायला मिळाले. आगमनावेळी जसा आनंद होता तसाच विरह निरोपाच्या वेळी दिसून आला आणि पुढील वर्षीच्या गणरायाच्या आगमनाची आतुरता व्यक्त झाली.
पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासमोर नादब्रह्म कलावेदी ग्रुपतर्फे चंडावादन सादर करण्यात आले. दोन हजार एकोणीस पासून दरवर्षी हा ग्रुप गणेशोत्सवात हे खास वादन सादर करत असून विसर्जन मिरवणुकीतही त्यांचा सक्रिय सहभाग असतो. ढोल ताशा आणि चंडावादनाच्या गजरात भक्तिमय वातावरण आणखी रंगतदार झालं. यावेळी माजी आमदार आणि भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा मेघा कुलकर्णी यांनी बाप्पाचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे का रे दुरावा फेम अभिनेता सुयश टिळक यांनीही गणरायाचे दर्शन घेत आरती केली. दगडूशेठ समोरच्या या सोहळ्यामुळे भक्ती आणि कला आविष्काराचा सुंदर मेळ अनुभवायला मिळाला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.